महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूज सत्य परिस्थितीचा माहूर किनवट राष्ट्रीय महामार्गावरील आसुली फाट्यावर बोअरवेल वाहक ट्रकने कामावरून मोटरसायकलद्वारे परत येत असलेल्या दुचाकीस्वारांना जोराची धडक दिल्याने दुचाकीवरील दोन्ही युवक गंभीर जखमी झाल्याची घटना दिनांक तेरा रोजी सकाळी सात वाजता घडल्याने दोन्ही दुचाकीस्वाऱ्यांचे पाय कापण्यासारखी परिस्थिती निर्माण झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे माहूर तालुक्यातील कसारपेठ आश्रमशाळा परिसर येथील लिंगू शंकर आडे वय अठ्ठावीस वर्ष व संजय तुकाराम एरमे वय तेवीस वर्ष हे दोन युवक सकाळी त्यांची दुचाकी क्रमांक एम एच सव्वीस बी आर त्रेसष्ट शून्य नऊ या दुचाकीने माहूर येथे काही कामानिमित्त केले होते तेथून परत येत असताना सकाळी सात वाजताच्या सुमारास माहूर किनवट राष्ट्रीय महामार्गावरील आसोली फाट्यानजीक वाई बाजारकडून माहूरकडे जात असलेल्या बोअरवेल मशीन वाहक ट्रकने त्यांना जोराची धडक दिली या धडकेत दुचाकीवरील दोनही युवकांच्या उजव्या पायाचा असून मांडीच्या ठिकऱ्या उडाल्या तर एकाचा उजवा हात आणि उजव्या पायाची बोटी देखील मोडलेली आहेत रक्तस्राव मोठ्या प्रमाणात होत असल्याने डॉक्टर बिपिन बाभळे यांनी यवतमाळला त्यांना रेफर करण्याआधी एकावर रुग्णवाहिकेत तर दुसऱ्या जखमीवर दवाखान्याच्या बाहेरच उपचार करून तत्परता दाखवत तात्काळ यवतमाळला हलवले अपघाताची माहिती वाई बाजारच्या रुग्णवाहिका चालक प्रशांत कोरे यांना मिळाल्याने त्यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ दोन्ही जखमींना माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात आणले असता येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विपीन बाभळे यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी प्राथमिक उपचार करून दोन्ही जखमी युवकांना पुढील उपचारासाठी यवतमाळच्या शासकीय रुग्णालयात पाठवले माहूरच्या ग्रामीण रुग्णालयाची एकशे आठ अॅम्ब्युलन्स अनेक दिवसांपासून नादुरुस्त असल्याने सतत होत असलेल्या अपघातातील जखमींना बाहेरगावी उपचारासाठी पाठवण्यास अडचण निर्माण होत असल्याने माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात दोन एकशे आठ अॅम्ब्युलन्स द्यावे अशी मागणी होत आहे महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे माहूर नांदेड Subscribe now and press the bell icon. Never miss an update.